Welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे shankarpali बनवण्याची रेसिपी. तर सामग्री बघून घ्या. सर्वात आधी इथे मी 500 ग्राम मैदा घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथे 100 ग्राम रवा घेतलेला आहे, एकदम बारीक रवा आहे. 200 ग्राम मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर मी 4 ते 5 मोठे चमचे इथे घी घेतलेला आहे आणि त्यानंतर 1 चमचा मी इथे वेलची पूड आणि 1 ग्लास दूध घेतलेला आहे. तर आता साहित्य तुम्ही बघितलेलंच आहे. तर आता रेसिपी बनवायला फटाफट सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी एक परात घेतलेली आहे. परातीमध्ये मी 500 ग्राम बरोबर मोजून मैदा टाकलेला आहे आणि त्या मैदामध्ये 200 ग्राम एवढी मी इथे पिठी साखर यूज केलेली आहे. तुम्हाला जास्त यूज करायची असेल तर तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर 100 ग्राम मी बारीक रवा, 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि या सर्व जिन्नसला आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं आहे. आपण रेडीमेड पिठी साखर यूज करतो, मग पिठी साखरेमध्ये थोड्याशा गुठळ्या असतात म्हणून त्या सर्व सोडवून घ्यायच्या आहेत. सर्व इंग्रेडियंट्स व्यवस्थित मिसळून घेतल्यानंतर आपल्याला पिठाच्या मध्यभागी थोडीशी जागा करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन टाकायचं आहे. तर ह्या चमच्याने मी इथे 5 चमचे तूप घेतलेलं होतं. तुपाला छान गरम करून आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर तूप गरम असल्याकारणाने आपल्याला एका काविलत्याच्या साहाय्याने ह्या सर्व पिठामध्ये या तुपाला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस जे आहे ते एकमेकांमध्ये व्यवस्थितपणे एकजीव झालेले आहेत. आता मी ह्याचा डो मळून घेणार आहे. तर डो मळण्यासाठी मी ते दुधाचा वापर करते आहे. तर आता आपल्याला इकडे रूम टेम्परेचरवरचं दूध घ्यायचं आहे, नाही गरम नाही थंड दूध घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे आपल्याला ह्याचा डो मळून घ्यायचा आहे, थोडं थोडं दूध ॲड करून. तर मला टोटल इथे अर्धा ग्लास दूध लागलं होतं आणि मी व्यवस्थितपणे हे जे पीठ आहे ते छान मळून घेते आहे. शंकरपाळीच्या डोची कन्सिस्टन्सी ही ना जास्त घट्ट असणार आहे ना जास्त पातळ असणार आहे. आपल्या मीडियम कन्सिस्टन्सीचा इथे डो मळून घ्यायचा आहे. तर व्यवस्थितपणे इथे मी एकदम छानपैकी हा डो मळून घेतलेला आहे. डो मळल्यानंतर मी ह्याला अर्ध्या तासासाठी रेस्ट दिली होती. तुम्हाला जर का टाईम असेल तर तुम्ही 2 तासासाठी ह्याला असंच झाकून ठेवू शकता. मी फक्त अर्धा तास या पिठाला झाकून ठेवलं होतं. आता तुम्ही बघू शकता हा डो जो आहे तो रेडी झालेला आहे. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि अर्ध्या तासानंतर आपण शंकरपाळ्या बनवायला सुरुवात करणार आहोत. अर्ध्या तासानंतर मी जेव्हा झाकण काढलं त्यानंतर पुन्हा एकदा 5 मिनिटं मी या डोला व्यवस्थितपणे मळून घेतलं आणि त्यानंतर डोचे इक्वल आकाराचे पेढे केले आणि ह्याला व्यवस्थितपणे आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे आणि जसं आपण चपाती लाटतो ना त्याच प्रकारे ह्या डोला आपल्याला लाटून घ्यायचा आहे.
तर आता हा जो माझा तो परफेक्टली रेडी झाला आहे लाटण्यासाठी. तर मी त्याला हळूवारपणे लाटून घेणार आहे. सर्वात आधी मी त्याच्या किनार व्यवस्थितपणे लाटून घेणार आहे आणि त्यानंतर मध्यभाग लाटून घेणार आहे. तर आपल्याला ज्या किनार आहेत त्या जाडसर नाही ठेवायच्या आहेत, त्या पातळ करून घ्यायच्या आहेत. आणि साईड बाय साईड तुम्हाला ही पण लक्षात ठेवायची आहे, सुक्या पिठाचा अजिबात वापर नाही करायचा आहे. आपल्याला व्यवस्थितपणे ही जी लाटी आहे ती अशीच लाटून घ्यायची आहे. ही जी लाटी आहे ती अजिबात पोळीपाटाला चिटकत नाही, ती व्यवस्थितपणे आपण इझिली हँडल करू शकतो. फक्त आपल्याला जे आहे ही जी लाटी आहे ही परफेक्टली लाटून घ्यायची आहे, ना जास्त पातळ ना जास्त थिक लाटायची आहे, एकदम मीडियम आकाराची आपल्याला हिला लाटून घ्यायची आहे. तर शंकरपाळीची लाटी जी आहे ती इथे रेडी आहे. आता आपण ह्याचे काप करून घेऊया. तर मी इथे नाईफचा वापर केलेला आहे. शंकरपाळीची वेगळीसुद्धा एक चमचा येतो, तुम्ही तोही इथे वापरू शकता, पण मी इथे आपली जी घरातली नॉर्मल नाईफ आहे तीच वापरलेली आहे. आणि मी इथे स्क्वेअरमध्ये shankarpali बनवत आहे. तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही डायमंडमध्ये बनवू शकता. आणि मी जो शंकरपाळीचा जो साईज आहे ती एकदम छोटी ठेवलेली आहे. तुम्हाला मीडियम हवी असेल तर तुम्ही मीडियम साईजमध्ये सुद्धा काप करू शकता. It's totally depend on you. Side by side मी तेलसुद्धा तापायला ठेवलं होतं. तर ह्या ज्या shankarpali आपल्या रेडी झालेल्या आहेत त्या मी एका प्लेटमध्ये आधी काढून घेते आहे व्यवस्थितपणे. तर बघू शकता आपण ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या इझिली हँडल करू शकतो, असं काही प्रॉब्लेम नाही आहे की ह्याचा शेप बिघडेल किंवा काय. ह्या फ्राय होताना व्यवस्थितपणे फ्राय होतात. तर ह्या ज्या आपल्या शंकरपाळ्या आहेत त्या इथे ऑलरेडी रेडी झालेल्या आहेत फ्राय होण्यासाठी. तर मी गॅसची फ्लेम पहिला हाय ठेवून तेल छान तापवून घेतलं आणि तेल व्यवस्थित छान कडक तापल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये एक एक करून सर्व शंकरपाळ्या टाकून घ्यायच्या आहेत. सर्व शंकरपाळ्या व्यवस्थित टाकल्यानंतर आपल्याला ह्याला व्यवस्थितपणे स्टर करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला लक्षात असू द्या की गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. स्लो फ्लेममध्ये आपल्याला एकदम खरपूस अशा शंकरपाळ्या इथे फ्राय करून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या ज्या आहेत त्या लाटण्यामध्ये किंवा बनवण्यामध्ये खूप इझी असतात, पण त्या फ्राय करायला तेवढाच टाईम घेतात. म्हणून फ्राय करताना आपल्याला थोडंसं पेशन्स ठेवावं लागेल आणि आपल्याला हळूहळूपणे ह्याला फ्राय करून घ्यावं लागेल. जी मी तुम्हाला सामग्री सांगितली आहे त्या सामग्रीमध्ये माझ्या टोटल ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या 1 किलोच्या रेडी झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा माझ्या मेजरिंग सेलच्या अनुसार करून बघा, तुमच्यासुद्धा 1 किलो शंकरपाळ्या रेडी होतील. आणि बोलता बोलता बघा इथे माझ्या ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या रेडी झालेल्या आहेत. तर मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. खुसखुशीत आणि चमचमीत अशा रेडी झालेल्या आहेत खाण्यासाठी. ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला कशी वाटते ती मला कमेंट सेशनमध्ये सांगा. आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.